तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अन्न व नागरी पुरवठा जिल्हा संचालिका कुमदा शरद यांची निपाणी तालुक्यातील विविध रेशन दुकानांना भेटी. कर्नाटकसह महाराष्ट्रात दोन ठिकाणी रेशन कार्डवरील धान्यासह विविध सुविधांचा लाभ घेणाऱ्या कार्डधारकांचा शोध घ्या, असं आवाहन अन्न व नागरी पुरवठा जिल्हा संचालिका कुमदा शरद यांनी केले. राज्य सरकारने कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात अशा दोन्ही ठिकाणी रेशन कार्डचा लाभ घेणाऱ्या कार्डधारकांचा शोध घेण्याचं काम सुरू केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर कुमदा शरद यांनी बुधवारी निपाणी तालुक्यातील विविध गावातील रेशन दुकानांना भेटी देऊन पाहणी केली. यावेळी कुमदा यांनी भेटीत प्रत्यक्ष रेशन वाटप प्रक्रियेची माहिती जाणून घेऊन अधिकाऱ्यांसह दुकानदारांना विविध सूचना केल्या. यात कर्नाटक व महाराष्ट्रात रेशन कार्डचा रेशन दुहेरी लाभ घेणाऱ्यांचा शोध घेण्यासह पारदर्शकपणे लाभार्थींना रेशनचे वितरण केलं जावं, अशा सूचना केल्या. कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात रेशन कार्डचा लाभ घेत असल्यास त्यांचे कार्ड रद्द केले जाणार आहे. राज्य शासनाने याबाबतचे सॉफ्टवेअर विकसित केलं असून रेशन कार्डचा क्रमांक अपलोड करताच संबंधित शिधापत्रिकाधारक किती राज्यात रेशनचा लाभ घेत आहे याची माहिती मिळून येत आहे. तसेच कार्डधारक आढळून आल्यास त्यांचे रेशन कार्ड रद्द केलं जाणार असल्याचे त्यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या आदेशानुसार सध्या कर्नाटक व महाराष्ट्रात दोन ठिकाणी रेशन कार्ड असणाऱ्या धारकांची तपासणी सुरू आहे. या दोन ठिकाणी रेशन कार्ड आढळून आल्यास संबंधितांचे एका ठिकाणचे कार्ड रद्द होणार आहे. अभिजित गायकवाड, आहार निरीक्षक, निपाणी तालुका.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.